मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
महत्त्वाची खाती होती.
मी भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष् निपक्षपातीपणे कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकर्षण. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निक्ष निपक्षपातीपणे कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर आधीच्या महायुती सरकारमध्ये, शिंदे सरकारमध्ये उद्योग मंत्री म्हणून जबाबदारी ज्यांनी सांभाळली ते उदय सामंत यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेकडनं हे मोठं आणि अपेक्षित असं नाव कोकणामधनं येणारं रत्नागिरीचं ते प्रतिनिधित्व करतात. सलग पाच वेळा रत्नागिरीमधनं ते आमदार झालेले आहेत. पूर्वी दोन वेळा राष्ट्रवादीकडनं ते आमदार होते आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये प्रवेश करत त्यांनी शिवसेनेतनं आपला गट राखलेला आहे. उदय सामंत यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये उदय सामंत यांना स्थान. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामध्ये उदय सामंत यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडलेली होती. रत्नागिरी मतदारसंघातनं आता सलग पाचव्यांदा ते निवडून आले.
श्री जयकुमार नयन.